नमस्कार. मुक्त संवाद या सदराखाली आपण शिकत असतो, शिकता शिकता घडत असतो. घडवताना अनेक गोष्टी आपल्या समाजात, आपल्या अवतीभोवती घडत असतात, आपण त्या पाहत असतो. माझ्या मराठीची बोल कौतुके परी अमृतासही पैजा जिंके ऐसे अक्षरे रसिके मिळवेन, असं ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलं. चिपळूणकरांनी इंग्रजीला वाघिणीचं दूध म्हटलं. या गोष्टी सहजासहजी घडल्या का? नाही. सहजासहजी घडत असताना ज्या गोष्टी आपण अतिशय जीवनामध्ये समर्पक पद्धतीने करतो त्याही पद्धतींना आपण आता आचरलं पाहिजे. अभ्यासपूर्वक समाजापुढे सादर करण्याची क्षमता आपल्यामध्ये आली पाहिजे. ती कुठून येते? तपश्चर्या केल्याशिवाय काही मिळत नाही. दुधाचं जर दही करायचं असेल आणि त्याचं मंथन करून जर तूप काढायचं असेल तर तुम्हाला त्याचे अनेक वेळा मंथन करावं लागतं. तशा पद्धतीने जीवनामध्ये आपण आयुष्यात काय करायचं आहे हे ठरवलं पाहिजे. आज तुम्ही उमलत्या कळ्या आहात, उद्या अर्थाने खऱ्या अर्थाने एखाद्या बीचं जर झाडात रूपांतर करायचं असेल तर तिला सर्व प्रकारच्या गोष्टींची आवश्यकता असते. त्यामध्ये सुरुवातीला प्रामुख्याने जमीन पाहिजे, जमिनीनंतर तिला पाणी पाहिजे, पाण्यानंतर तिला सूर्यप्रकाश पाहिजे आणि हे सर्व असून सुद्धा एखादा कोणीतरी काळजी घेणारा पाहिजे. मग त्या झाडाची कळीत रूपांतर, कळीचं झाडात रूपांतर आणि नंतर त्याला फळे फुलं येण्यापर्यंत जे रूपांतर होतं ते कशामुळं होतं? पण तीच बी जर तुम्ही फोडली, तिचे जर तुकडे केले आणि जर तुम्ही वाट पाहत बसला ते झाड कधी होईल तर ते कधीही झाड होणार नाही. एखाद्या लहान मुलावर तुम्ही बर्डन टाकलं, त्याला दडपण आणलं, त्याच्यावर तुम्ही अनेक प्रकारची जाचती करायला लागलात तर तो मुलगा कधीही त्याचं वटवृक्षात रूपांतर होणार नाही. पण त्याच बीला, त्याच मुलाला जर आपण व्यवस्थित शिक्षण दिलं, मोकळ्या अतिशय वातावरणामध्ये त्याला वाढवलं, प्रसन्नतेने त्याला घडवलं तर समाजाच्यामध्ये ती मुलं आदर्श निर्माण होतील. इंग्रजी भाषा ही चांगली समज आणि मराठी भाषेची जाण निर्माण व्हायला ते काही साक्षात्कार रूपाने होत नसतं. त्यासाठी तुम्हाला आवर्जून कष्ट करावे लागतात, सतत प्रयत्न करावे लागतात, चिंतन मनन करावं लागतं आणि मग ते घडतं. पहा, एक बी जर तुम्ही एखाद्या, म्हणजे मी उदाहरणाने का सांगतो माहिती आहे का, तुम्हाला समजायला सोपं जाईल. समजा एखादी बी एखाद्या ठिकाणी लावली आणि तिला पाणी घातलं, खत घातलं, पण दर 2 दिवसांनी, दर 1 दिवसांनी जर ती उघडून पाहिली तर त्याचं झाड कधी होईल हो? कधीच नाही होणार. तुम्ही त्या बीला रुजू द्या, वेळ द्या. आज बरेचसे पालक येतात, 90-95% मार्क पडले पाहिजे म्हणून आग्रह धरतात. अरे पण त्या मुलाची तेवढी कॅपॅसिटी आहे का? त्याची क्षमता आहे का तेवढी? याचाही विचार नको का करायला? सर्वच जर सचिन तेंडुलकर झाले असते किंवा सर्वच जर अमिताभ बच्चन झाले असते, सर्वच जर लता दीदींसारखे गायक झाले असते तर मग त्यांनाही महत्त्व प्राप्त झालं नसतं ना. पण एक लक्षात ठेवा, आयुष्यामध्ये प्रत्येकजण काही ना काही होऊ शकतो. तुम्ही एक गोष्ट मी या ठिकाणी आवर्जून सांगतो, विज्ञान आणि ज्ञानामध्ये जी माणसं पारंगत झाली ना त्यांनी साधना केलेली आहे. इंग्रजी भाषेची सुद्धा ही जगाची भाषा का झाली हो? आपलं संस्कृत इंग्रजीच्या कितीतरी वर्ष आधी आहे, परंतु इंग्रजीला का म्हणजे आपण एवढा दर्जा दिला?
काय आहे त्याच्या मागचं कारण? ती भाषा जगाची भाषा का होऊ शकली? कारण सातत्याने तिच्यावर प्रयोग झाले. फार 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 जुनी नाही आहे भाषा, अगदी आत्ताच्या 400-500 वर्षापूर्वीची ही भाषा आहे, पण ही भाषा जगाची भाषा झाली. आणि म्हणून इंग्रजी भाषा ही जगाची ज्ञान भाषा का ठरली? तिचे शब्दकोश जर तुम्ही अनुभवले तर तुमच्या लक्षात येईल. इतके असले तरी एक गोष्ट फार प्रकर्षाने मला या ठिकाणी सांगावीशी वाटते की भाषा अवगत करणं फार सोपं आहे. भाषेचा परिचय जर एकदा तुम्हाला झाला, एखादी गोष्टीरूपाने घटना जर तुमच्या स्मरणात राहिली तर ती तुमच्या दीर्घकाळ स्मरणात राहते, किंबहुना आयुष्यभर तुम्ही ती विसरत नाही, कारण ती गोष्टीरूपाने तुम्ही ऐकलेली आहे, तुम्ही ती समजून घेतलेली आहे आणि मग ती तुमच्या लक्षात राहिलेली आहे. अगदी तशाच प्रकारे म्हणून संभ्रमाच्या या ठिकाणी जर तुम्हाला मराठी भाषेचा शिवाजी व्हायचा असेल तर विष्णुशास्त्री चिपळूणकरांचं स्मरण व्हायला पाहिजे. शास्त्रीबुवांचे इंग्रजी वाचन चांगले होते, त्यांचे इंग्रजी एकदम प्रभुत्व होते. इंग्रजी भाषेला तर त्यांनी वाघिणीचे दूध म्हणून गौरवलेलं आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे, कारण ते म्हणतात ती सामर्थ्यवान भाषा आहे याची मला खात्री आहे. मेकॉले, बर्क, जॉन्सन यांचे ग्रंथ त्यांनी त्या काळात वाचले. इतकेच नव्हे तर समकालीन असे अनेक व्यासंगी भारतीय इंग्लिशमधून ग्रंथरचना त्यांनी केली. ते डोळ्यांनी पाहत होते की याला एक भविष्य आहे, त्यांना ते माहीत होते. त्यांनी एक वसा घेतला होता की मी माझा श्वास इंग्रजीच्या विकासासाठी कारणी लावेल, आणि त्यांनी तो केला. त्यात त्यांनी परिश्रम केले. शेक्सपियर कितीतरी वेळा त्यांनी वाचलं आणि मग हे घडत गेलं. स्वभाषा अभिमानाने येते पहा, पण एक लक्षात ठेवा, जाणीवपूर्वक शिकायला जर एखादी भाषा ठरवली तर त्यासाठी व्यासंग केल्याशिवाय पर्याय नाही. अलीकडच्या काळात लोक जाहिराती करतात, 3 महिन्यामध्ये फाड फाड इंग्लिश बोलाल, कसं शक्य आहे हो? अरे जर 3 महिन्यामध्ये जर तुम्ही कुठलीही भाषा फाडफाड बोलू शकत असाल तर या लोकांनी एवढं साधना कशी केली? असंख्य, अपरिमित आणि अतिशय मेहनत घेऊन त्यांनी हे जीवन घडवलेलं आहे. आणि त्यांनी जे निबंध लिहिले त्याचे प्रबंध झाले आणि मग ती भाषा झाली. 1850 ते 1882 शास्त्रीबुवांचं जीवनकाळ तरी किती हो? म्हणजे 32व्या वर्षाचा आयुर्मान लाभलेला हा माणूस मराठीमध्ये किती लिखाण करू शकतो? त्यांची ईर्ष्या एकच होती, त्यांनी सरकारी नोकरी सोडली, स्वतःची शाळा काढली. टिळक, आगरकर, नामजोशी यांच्या सहकार्याने त्यांनी संकल्प सिद्धीस नेला. हाती घ्याल ते तडीस न्याल हे त्यांचं वचन होतं. त्यांनी स्वतः सरकारी नोकरी सोडली. त्या काळात सरकारी नोकरी सोडणं म्हणजे काय कल्पना आहे का? काय शंका आहे? काय जोक? अरे कष्ट केली त्या माणसांनी आणि समाजासाठी शाळा काढली. आत्ताच्या संस्थापकांसारखं स्वतःची घरं भरण्यासाठी शाळा नाही काढली. मी कोणाला नाव ठेवत नाही, परंतु एक लक्षात ठेवा, मला आवर्जून मी अनेक ठिकाणी हे सांगितलंय, कर्मवीर भाऊराव पाटलांनी आपल्या पत्नीचं मंगळसूत्र विकून वसतिगृह चालवलेलं आहे. म्हणून त्या संस्था मोठ्या, त्यांचा इतिहास मोठा, ती माणसं मोठी. आणि अशा पद्धतीने विष्णू शास्त्रींनी ती लेखणी ग्रंथ घेतला, त्यांनी ग्रंथ लिहिला, ग्रंथरूपाने त्यांची लेखणी फळास आली. आणि मग काय, मराठी भाषेचे ते शिवाजी झाले. त्यांना शिवाजी म्हणजे काय, त्या क्षेत्रातला उत्तम आणि अत्युत्तम व्यक्ती.
शिवाजी म्हणजे परिपूर्ण व्यक्ती, प्रभावी व्यक्ती, त्या क्षेत्रातली शेवटची व्यक्ती. आणि म्हणून अशा अनेक गोष्टी त्यांच्याबद्दल मला या ठिकाणी सांगायच्यात. मराठी भाषेचा शिवाजी म्हणून मी आज तुम्हाला हे सांगत असताना ऐतिहासिक गोष्ट एक मला या ठिकाणी सांगायची आणि ती करून मी थांबतो. एक लक्षात घ्या, आयुष्यात जर तुम्हाला मोठं व्हायचं असेल ना, तर सर्वांनी शिवाजी महाराजांची प्रेरणा घ्या. छत्रपती शिवाजी महाराज एक व्यक्ती होते पा, परंतु ते एक संस्था होते, ते एक राजे होते, ते एक आजही आपल्याला तेवढेच जवळचे वाटणारे आपले आधारस्तंभ आहेत. आणि म्हणून तुम्हाला तुमच्या क्षेत्रामध्ये कष्टाने, परिपूर्णतेने, सहनशीलतेने, अतिशय अतिशय नियोजनपूर्वक अभ्यासाने भाषेवर प्रभुत्व मिळवता येतं. आणि मग ते नुसतं प्रभुत्व राहत नाही, तर त्याचं कर्तृत्वात रूपांतर झाल्याशिवाय राहणार नाही. आजच्यासाठी एवढंही, धन्यवाद.